ओबीसी समाजाच्या आरक्षणावर गदा येऊ नये म्हणून पालघरमध्ये ओबीसी हक्क संघर्ष समिती आक्रमक झाली असून पालकमंत्री व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. ओबीसी समाजाच्या वतीने तसेच ओबीसी हक्क संघर्ष समितीच्या माध्यमातून पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक आणि जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखर यांना निवेदन देण्यात आले. शासनाने मराठा समाजाकरिता काढलेल्या जीआरच्या अनुषंगाने ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होऊ नये, तसेच ओबीसी समाजाच्या विद्यमान आरक्षणावर गदा येऊ नये अशी मागणी समितीने केली. या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजाच्या भावना पालकमंत्री, जिल्हाधिकारी तसेच आमदार राजेंद्र गावित यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आल्या. या प्रसंगी ओबीसी हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष राजीव पाटील, निमंत्रक कुंदन संके, उपाध्यक्ष भालचंद्र ठाकरे, निवृत्ती सनदी अधिकारी RD संके तसेच PT Patil, Arvind Vartak, Jitendra Raul, Ajay Thakur यांच्यासह अनेक पदाधिकारी व ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओबीसी समाजाच्या आरक्षणावर कुठलाही आघात होऊ नये ही समितीची ठाम भूमिका असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.